सकाळी सकाळी आदित्यला लवकरच जाग येते. तो आरोहीकडे बराच वेळ पाहत असतो. ती शांत त्याच्या मिठीत झोपलेली असते. बायको, तू मला नेहमी अशीच माझ्याजवळ पाहिजे आहेस. तिच्या गालावर किस करतो आणि तिला नीट झोपवतो. बाहेर येऊन राघवला भेटून तो निघून जातो. काही वेळाने शक्तीला पण जाग येते. ती अजून पण घाबरलेली असते. राघव तिला पाहायला तिच्या रूममध्ये येतो. तर तिला विचारात बघून शक्ती, काय झालं, कसला विचार करते? राघव, काल तू आला नसता तर माझ्यासोबत काय झालं असते हा विचार करूनच माझ्या अंगावर काटा येतोय. राघव तिच्याजवळ जाऊन तिचा हात पकडून, शक्ती, काल जे झालं ते विसरून जा आणि घाबरू नकोस. मी तुला सोडून कुठेही जाणार नाहीये. बरं, तुझी तब्येत ठीक नाहीये, तू नको येऊ ऑफिसला. ओके, आणि काळजी घे आणि काही लागलं तर फोन कर मला, मी जातो ऑफिसला. आणि तो ऑफिसला निघून जातो. इकडे आरोहीला जाग येते. ती पाहते तर 9 वाजून गेले होते. बापरे, आज तर आदित्य चांगलाच ओरडेल. चल आरोही, पटकन आवर. तोच तिच्या मोबाईलला मेसेज येतो. ती पाहते तर आदित्यचा मेसेज असतो, आरोही तू शक्तीजवळ थांब. तसं तिला आनंद होतो आणि ती त्याला thank you म्हणून मेसेज पाठवते आणि तिचं आवरायला जाते. इकडे राघव पोलीस स्टेशनला जातो. त्या व्यक्तीकडे पाहत त्याला विचारत असतो, तू शक्तीसोबत असा का वागलास, तुला कोणी सांगितले होते हे सगळं करायला? ती व्यक्ती घाबरत, सर ते मला मॅडमच्या आई आणि बहिणीने करायला सांगितले होते. तसं राघव त्याच्या जोरात कानात मारतो आणि बाहेर येतो. ऑफिसमध्ये निघून जातो. तोच त्याला आदित्यचा फोन येतो. राघव, तो काही बोलला की नाही? हो अरे, शक्तीच्या बहिणीने आणि आईने हे सगळं केलं होतं. राघव, आपण जे ठरवलं आहे ते आता करायची वेळ आली आहे. हो आदित्य. ते दोघे बोलून फोन ठेवतात आणि राघव त्याच्या दुसऱ्या असिस्टंटला बोलावतो आणि त्याला काहीतरी सांगतो. सर, तुम्ही काळजी करू नका, तुम्ही जे सांगितलं आहे तेच होईल. तसा राघव हसतो. आरोही आणि शक्ती त्यांचा आवरून हॉलमध्ये बसून कॉफी पित असतात. शक्ती नाराज असते. आरोही काही ना काही बोलायचा प्रयत्न करत तिला हसवत असते. तोच आरोहीच्या मोबाईलला मेसेज येतो. ती पाहते आणि पळत जाऊन टीव्ही लावते. शक्ती पण तिच्या मागे जाते आणि टीव्ही पाहत असते. तर त्यात दाखवले होते सरदेसाई यांनी खूप मोठा घोटाळा केला होता. आता ते रस्त्यावर येणार होते अशी त्यांची परिस्थिती झाली होती. आरोही आणि शक्ती डोळे मोठे करून न्यूज ऐकत होते. काहीही असले तरी ते शक्तीचे बाबा होते म्हणून तिला वाईट वाटत होते. आरोही शक्तीच्या हातावर हात ठेवत, शक्ती मला माहिती आहे तुला वाईट वाटत आहे, पण तुझे पप्पा तुझ्यासोबत जे काही वागले त्याची शिक्षा त्यांना मिळाली. तसं शक्ती पण त्यांचा विचार जास्त करत नाही. काही वेळ टीव्ही पाहतात. राघव पण घरी यायला निघतो. बेल वाजते. आरोही दरवाजा ओपन करते तर राघव असतो. राघव शक्तीजवळ जाऊन, तू अजिबात काळजी करू नकोस, मी आणि आरोही आहोत तुझ्यासोबत. तुझ्या बाबांना त्यांच्या चुकीची शिक्षा मिळाली आहे आणि पार्टीमध्ये तुझ्यासोबत जे काही वागले ते पण तुझ्या आई आणि बहिणीचे काम होते. हे ऐकून शक्तीला पण अजून धक्का बसतो. आता तिला मनातून वाटत असतं की जे झालं ते चांगलंच झालं, पण नकळत तिच्या डोळ्यातून पाणी येतं. तिला तिच्या आई आणि बहिणीचा स्वभाव माहिती असतो, पण तिचे बाबा पण असं काही करतील यावर तिचा विश्वास नव्हता.
राघव आणि आरोही शक्तीला समजावत असतात. ती आरोहीकडे पाहत, मला काही वेळ एकटं राहायचं आहे आणि ती तिच्या रूममध्ये निघून जाते. राघव तिच्या मागे जाणार पण तोच आरोही त्याला थांबवते. दादा थांब, आता तिला राहू दे एकटीला, मी काही वेळाने जाईल शक्तीजवळ. तू फ्रेश हो, मी कॉफी आणते तुझ्यासाठी. राघव पण फ्रेश व्हायला निघून जातो. ते दोघं कॉफी पितात. आता राघवचा मूड बघून आरोही त्याला शक्तीबद्दल विचारते, तू शक्तीवर प्रेम करतोस का? राघव नजर चोरत, नाही आरोही, असं काही नाहीये. आरोही हसत, दादा तुला खोटं पण बोलता येत नाही. तसं राघव तिच्याकडे पाहतो. दादा मला माहिती आहे तुला शक्ती आवडते आणि तुझ्या काळजीतून दिसतं तू किती प्रेम करतो तिच्यावर. आणि मला वाटतं तू हे पण शक्तीला लवकरात लवकर सांगावे. मला आवडेल शक्ती माझी वहिनी झालेली. तसं राघव हसतो. तिच्या डोक्यावर हात ठेवत, माझी लहान बहीण खूप मोठी झाली आणि समजदार पण झाली. तशी ती त्याला मिठी मारते. आणि दादा आता तू अजिबात काळजी करू नकोस. ही लहान बहीण तुझ्यासाठी आणि शक्तीसाठी काय करते तू बघच. बरं मी शक्तीजवळ जाते. आणि ती तिच्या रूममध्ये जाते. शक्ती तू ठीक आहेस ना? जे झालं ते विसरून जा. मला माहिती आहे तुला वाईट वाटत आहे, पण तुझ्याबद्दल त्यांना कधी वाईट नाही वाटले, मग तू का एवढा विचार करते त्यांचा? तशी शक्ती पण नॉर्मल होते. तिला आरोहीचं बोलणं पटत होतं. इकडे शक्तीचे बाबा कुठून मदत भेटत आहे का पाहत होते, पण त्यांना कोणीही मदत करायला तयार नव्हते. इकडे सरदेसाई खूप टेन्शनमध्ये असतात. तोच त्यांच्या कानावर त्यांच्या मुलीचं आणि बायकोचं बोलणं पडतं. त्या दोघं शक्तीबद्दल बोलत असतात आणि त्यांनी शक्तीसोबत काय केलं ते पण बोलत असतात. तो सरदेसाई जोरात ओरडत, तुम्ही शक्तीसोबत का वागल्या अशा? आज तुमच्यामुळे आपल्याला रस्त्यावर यायची वेळ आली आहे. हे सगळं करायच्या आधी माझ्यासोबत तर बोलायचं होतं. आता अशी परिस्थिती आली आहे की कोणीही आपल्याला मदत करायला तयार नाही आहे. आपल्याला रस्त्यावर यायची वेळ आली आहे. हे ऐकून त्या दोन्ही पण शॉक होतात. आता तुम्ही असं काही करू नका. ते हात जोडून त्यांना विनवणी करतात. काहीतरी विचार करून ते राघवला फोन करतात. त्यांचा फोन बघून राघव फोन उचलत नाही. 4-5 वेळेला फोन वाजतो तेव्हा तो फोन उचलतो. सरदेसाई राघवची माफी मागत, मला तुम्हाला भेटायचं आहे. सरदेसाई पण मला तुम्हाला अजिबात भेटायचं नाहीये.
प्लीज राघव समजून घे बरं. ठीक आहे, तुम्ही उद्या आमच्या घरी या. एवढं बोलून राघव फोन कट करतो. असाच दिवस निघून जातो. राघवने सांगितल्याप्रमाणे सरदेसाई राघवच्या घरी येतात. राघव पण येतो. बोला सरदेसाई. ते राघवकडे पाहत, प्लीज मला एकदा चान्स द्या ना. सरदेसाई तुम्ही चुकीचे वागला आहात. तुम्हाला कुठला चान्स मिळणार नाही. राघव एकदा विचार करून बघा ना. सरदेसाई मी कुठलाच विचार करणार नाहीये. पण मी तुमची काय मदत करू शकतो? सरदेसाई राघवकडे पाहत, ते तुम्ही माझे जावई होऊ शकतात. तसा राघव रागाने त्यांच्याकडे पाहत असतो. सरदेसाई आता पुढे एक शब्द पण बोलू नका आणि इथून काढता पाय घ्या. तसे सरदेसाई निघून जातात. राघव शांत बसलेला असतो. त्याला तसं बघून आरोही त्याच्याजवळ येते. दादा काय झालं? काही नाही गं, ते शक्तीचे बाबा आले होते. त्यांना मी मदत करावी असे ते म्हणत होते. मदत म्हणजे ते मला त्यांच्या जावई करण्याच्या बाबत बोलत होते. दादा तू जास्त विचार करू नकोस. ते त्यांच्या फायद्यासाठी कोणत्याही थराला जाऊ शकतात.
इथे आपल्याला शक्तीची काळजी घेतली पाहिजे. आणि आता बघ दादा मी शक्तीला कशी चिडवते. आणि ती हसून शक्तीच्या रूममध्ये निघून जाते. शक्ती मोबाईल पाहत होती. बाहेर काय झाले तिला काहीच माहिती नव्हते. आरोही शक्तीकडे पाहत. शक्ती, तुझे बाबा आले होते दादाकडे. ते दादाला मदत मागत होते. आता कसली मदत पाहिजे आहे त्यांना? ते तुझ्या बहिणीचं स्थळ घेऊन दादाकडे आले होते. त्यांना राघव दादा त्यांच्या घरचा जावई म्हणून पाहिजे आहे. आरोहीचं बोलणं ऐकून शक्तीला खूप वाईट वाटतं, कारण तिचं राघववर खूप प्रेम होतं. पण तिने राघवला बोलून नाही दाखवले होते. आरोही फक्त शक्तीच्या चेहऱ्यावरचे हावभाव वाचण्याचा प्रयत्न करत असते. शक्ती तिच्याकडे पाहत, मग तुझा दादा काय म्हटला? आरोही मुद्दाम, हा दादा बघू म्हणून म्हटलं आहे. कदाचित उद्या त्यांच्या घरी पण जाणार आहे. तसं शक्तीचा चेहरा पडतो आणि ते आरोहीच्या लक्षात येतं. तोच आरोहीचा फोन वाजतो म्हणून ती तिच्या रूममध्ये निघून जाते. इकडे शक्तीला खूप वाईट वाटत असतं. इकडे आरोही फोन घेते तर आदित्यचा फोन असतो. मॅडम, आज तुम्हाला सुट्टी नाही आहे, लक्षात आहे ना? हो आहे लक्षात, येतेच आहे मी ऑफिसला. बरं लवकर ये, मी पण तुझीच वाट पाहतोय. तुम्ही का माझी वाट पाहणार पण? तो विषय बदलत, अगं ते म्हणजे मला कामाच्या बाबतीत बोलायचे होते म्हणून बोललो मी. ओके, येतेच थोड्या वेळाने. आणि ती फोन ठेवते. सकाळी सकाळी आदित्यला आरोहीची खूप आठवण येत होती म्हणून त्याने तिला फोन केला होता. काही वेळाने ती ऑफिसला येते आणि राघव आणि शक्तीबद्दल विचार करत असते. ती गुगलला चेक करते आणि तिला काहीतरी दिसतं आणि ती खूप हॅपी होते. इकडे आपला हिरो कॅमेऱ्यामधून तिलाच पाहत होता. तिला हॅपी बघून तो पण हसतो, पण त्याला कळत नाही की आरोही एवढी हॅपी का आहे म्हणून. काही वेळाने ती आदित्यच्या केबिनमध्ये येते. तिला लवकर घरी जायचं असतं म्हणून त्याला विचारायला आली होती. आदित्य पण तिला जास्त काही न विचारता घरी जायला परमिशन देतो. ती thank you बोलून निघून जाते. ती गेल्यामुळे आदित्यचं पण लक्ष लागत नव्हतं, पण त्याचं काम कंप्लीट करतो आणि घरी निघून जातो. रात्रीचं जेवण आटपून आरोही तिच्या रूममध्ये येते. झोपणार तोच आदित्यचा फोन येतो. आता यांनी का फोन केला मला, ती विचार करत असते. शेवटी फोन उचलते. हां बोला, काय काम होतं का? आदित्य तिला एक फाईलबद्दल विचारतो. आरोही पण त्याला सांगत असते. तो काही ना काही प्रश्न विचारत असतो म्हणजे त्याला तिच्यासोबत जास्त वेळ बोलता येईल म्हणून. सर, तुमचं झालं असेल तर मी ठेवू का फोन? हो चालेल, बाय आरोही. आणि तो पण हळू आवाजात, तुझी खूप आठवण येते गं. सर, तुम्ही काही बोललात का? नाही, काही नाही. आणि तो फोन ठेवतो. हसत, माझी बायको ना अजून लहानच आहे, पण मला चालेल अशी बायको. इकडे आरोही पण आदित्यचा विचार करत झोपून जाते. सकाळी सकाळी तिचं आवरून ऑफिसला जात असते. त्याआधी राघवला भेटते. दादा, तू आज ऑफिसला जाणार नाहीये, लक्षात आहे ना तुझ्या? हो माहिती आहे मला, फक्त शक्तीला काय सांगू ते कळत नाहीये. तिला सांग क्लायंटला भेटायला जायचं आहे, मग ती तुला जास्त काही विचारणार नाही. हां, हेच सांगतो. बरं दादा, मी जाते ऑफिसला. आणि ती ऑफिसला निघून जाते. इकडे राघव त्याचं आवरून शक्तीला आवाज देत असतो. तो शक्ती पण येते. शक्ती, ते आपल्याला क्लायंटला भेटायला जायचं आहे. ओके. आणि ती राघवसोबत जायला निघते. काही वेळाने ते एका मॉलला पोहोचतात. राघव, आपण इथे का आलो आहे? शक्ती, ते काय आहे ना, क्लायंट वेगळे आहेत, तर आपण काहीतरी शॉपिंग करूया आणि तेच कपडे घालून जाऊया. बरं ठीक आहे. ती जास्त काही बोलत नाही.
राघव तिच्यासाठी सुंदर असा ड्रेस सिलेक्ट करतो. शक्तीला पण तो खूप आवडतो. ती चेंज करायला जाते. इकडे तिच्या ड्रेसला मॅचिंग राघव पण तसेच कपडे घेतो. काही वेळाने शक्ती तो ड्रेस घालून येते. ती बिना मेकअप पण खूप सुंदर दिसत असते. नंतर तो तिला घेऊन पार्लरमध्ये येतो. ती त्याच्याकडे पाहत, याची गरज आहे का? हो शक्ती, आहे म्हणून तुला इथे आणले आहे ना मी. ती काही न बोलता आत येते. राघव बाहेर तिचा वेट करत असतो. काही वेळाने ती बाहेर येते. ती एवढी सुंदर दिसत असते की राघव तिला भान हरपून पाहत असतो. त्याला तसं पाहताना शक्ती पण लाजून लाल होते. तो तिच्याजवळ येऊन ब्युटिफुल म्हणतो, पण त्याच्या लक्षात येताच नजर दुसरीकडे फिरवत ते तू खूप सुंदर दिसतेय. ती पण लाजून त्याला thank you म्हणते. ते दोघं जायला निघतात. तो गाडी थांबवतो. तिला गाडीतच थांब म्हणतो. तो खाली उतरतो आणि तिच्या साईडचा दरवाजा ओपन करून हात पुढे करतो. शक्ती पण हसत त्याच्या हातात हात देऊन खाली उतरते. तो तिला घेऊन आत येतो. सगळीकडे खूप सुंदर डेकोरेशन केलेलं होतं. शक्ती तर पाहतच असते. तोच राघव तिला फुलांनी काढलेल्या हार्टजवळ घेऊन येतो. शक्ती फक्त पाहतच असते. तिला काहीच कळत नाही. तिला एवढंच माहिती असतं की आपण क्लायंटला भेटायला आलो आहेत. पण त्याच्या दोघांच्या व्यतिरिक्त तिथे कोणीच नव्हतं. ती त्याच्याकडे पाहत ती काही बोलणार तोच राघव एक पाय टेकवून खाली बसतो आणि तिच्यासमोर रिंग पकडतो आणि तिच्या डोळ्यात पाहत, शक्ती मी खूप प्रेम करतो तुझ्यावर. तुझ्याशिवाय मी दुसऱ्या कोणाचा विचार सुद्धा करत नाही. मला माझ्या आयुष्यात फक्त तू हवी आहेस माझी बायको म्हणून. शक्तीला पण एवढा आनंद झाला होता की काय करावे आणि काय नाही तिला काहीच कळत नव्हते. ती हसून तिचा हात पुढे करते. राघव तिला रिंग घालतो आणि त्यानंतर तिच्या हातावर किस करतो. तशी ती लाजते. तो उठून उभा राहतो. तो तिच्या कपाळावर किस करतो आणि तिला मिठी मारतो. बराच वेळ एकमेकांची मिठी अनुभवत असतात. काही वेळाने लंच करतात आणि ऑफिसला जायला निघतात. इकडे आरोही ऑफिसमध्ये तिचं काम करत असते. तोच तिला अनिशाचा फोन येतो. तुला वेळ असेल तर आज संध्याकाळी मला या ठिकाणी भेटायला ये. आरोही पण ओके मेसेज करते. ऑफिस झाल्यानंतर अनिशाने पाठवलेल्या ॲड्रेसला आरोही पोहोचते. तोच अनिशा पण येते. आरोही काही बोलणार तोच अनिशा तिच्यावर जोरात ओरडत, तू स्वतःला खूपच स्मार्ट समजते ना? माझी मदत करायच्या ऐवजी स्वतः आदित्यला जवळ करण्याचा प्लॅन करते ना? अनिशा, मी तुझीच मदत करत आहे आणि मी का असं वागू? मला माहिती आहे त्या दिवशी पण तू माझ्याशी खोटं बोलली की आदित्य थिएटरमध्ये आला नव्हता, पण मला माहिती आहे त्या दिवशी तू आणि आदित्य सोबत होता. हे ऐकून आरोहीला काय बोलावे काही कळत नव्हतं, कारण ती जाणार होती पण आदित्यने तिचा हात पकडून तो तिला आत घेऊन गेला होता. हे बघ आरोही, तुला जमत नसेल तर मला सांग, मी माझं माझं बघते, तुझ्या मदतीची काही गरज नाहीये. एवढं बोलून अनिशा रागाने तिथून निघून जाते. आरोही पण विचार करत घरी येते. तिला एक कळत नव्हतं की अनिशाला कसं कळलं. अनिशा तू मला कितीही बोलली तरी आरोही तुझी मदत नक्की करेल. इकडे अनिशा घरी पोहोचते. खूप रागात असल्यामुळे रूममधल्या वस्तू इकडे तिकडे फेकत असते. इकडे आरोहीला थिएटरमध्ये तिचे आणि आदित्यचे क्षण आठवत असतात. आदित्य तू फक्त या अनिशाचा आहे आणि ही अनिशा तुला आणि आरोहीला जवळ येऊ देणार नाही. दुसऱ्या दिवशी आरोही ऑफिसला येते. ती आज शांत असते. तिला तसं बघून आदित्यला वाटत होतं आताच जाऊन तिला विचारावं काय झालंय म्हणून, कारण तिचा पडलेला चेहरा त्याच्याकडून अजिबात पाहवला जात नव्हता.
तो तिला फोन करून बोलावतो. ती दरवाजा वाजवते तसा त्याचा आवाज येतो. कम इन तशी ती आत जाते. ती समोर पाहते तर आदित्य तिला कुठेच दिसत नव्हता. ती विचार करत, आता तर आवाज आला यांचा, पण कुठे गेले हे? ती त्याला सर सर म्हणून आवाज देत असते. तोच आदित्य तिच्या मागे उभा असतो. तिला दिसताच ती लांब होऊन, सर काय करताय? तो तिच्याकडे पाहत, आज शक्ती आणि जय कुठे गेले आहे का? ती त्याच्याकडे रागाने पाहत, हो गेले आहे, पण तुम्हाला काय करायचं आहे? आदित्य हसून, नाही मला काहीच करायचे नाहीये. हो दादा आणि शक्तीला मीच पाठवले आहे, कारण दादा आज तिला त्यांच्या मनातील सांगणार आहे. मग हे तर खूप छान आहे. मला पण जाणवले होते राघव शक्तीवर किती प्रेम करतो ते. आरोही त्याला सरदेसाई आणि राघवमध्ये जे बोलणं झालं ते सांगते. त्यामुळे शक्ती खूप नाराज होती, म्हणून मी दादाला सांगितले तुझ्या मनात शक्तीबद्दल ज्या फिलिंग्स आहे त्या तू त्या तिला सांग, म्हणून काल ते बाहेर गेले होते. तिच्या लक्षात येताच, तुम्हाला काय काम होतं? आदित्य हसत, नाही काही नाही, तू जाऊ शकते. तशी ती एक नजर आदित्यवर टाकते आणि तिच्या केबिनमध्ये निघून जाते. इकडे आरोही अनिशाचा विचार करत असते. मला अनिशासाठी काहीतरी विचार केला पाहिजे. पण आज तिला तिच्याबद्दल पण वाईट वाटत असतं, कारण नकळत का होईना तिला आदित्यचा सहवास, त्याची काळजी घेणं आवडत होतं आणि खरं म्हणजे तिचं पण आदित्यवर प्रेम होतं. आदित्यचं पण आरोहीवर प्रेम खूप होतं, पण तो अनिशासाठी आरोहीला काही सांगत नव्हता. आरोही विचार करत, अनिशा मी माझ्या प्रेमाचा त्याग करून तुला आणि त्यांना जवळ आणेल, हा शब्द आहे माझा. मला तुमच्या दोघांसाठी काहीतरी वेगळा प्लॅन करावा लागेल. ती घरी येते, फ्रेश होऊन शांत बसलेली असते. पण तिला शक्ती आणि राघवसाठी खूप आनंद होतो, कारण त्या दोघांनी त्यांचं प्रेम एकमेकांना व्यक्त केलं होतं. तोच तिला आठवतं, आपण राघवदादा आणि शक्तीसाठी जे केलं तेच अनिशासाठी केलं तर? हां, ही आयडिया चांगली आहे. आणि ती तिच्या रूममध्ये निघून जाते. इकडे सरदेसाई खूप टेन्शनमध्ये असतात. तो त्यांना काहीतरी आठवतं. ते अनिशाला फोन करतात. अनिशाला सरदेसाईबद्दल आधीच माहिती होतं. सरदेसाई तिला खूप विनवण्या करत असतात. तेव्हा कुठे ती त्यांची मदत करायला तयार होते. सरदेसाई अजून एक, मी तुमची मदत करते हे तिसऱ्या व्यक्तीला कळता कामा नये. नाही कळणार, तुम्ही त्याची अजिबात काळजी करू नका. बरं ठीक आहे, माझा माणूस येईल उद्या तुमच्या घरी, तो करेल तुम्हाला मदत. एवढं बोलून ती फोन ठेवते. अनिशा हसत, आरोही तू या अनिशासोबत पंगा घेतला आहेस. तुला बघ अनिशा कशी त्रास देते ते. दुसऱ्या दिवशी आरोही खूप नाराज असते आणि तिला तसं बघून आदित्यला अजूनच वाईट वाटत असतं. आरोही तुला काय झाले आहे, अशी का वागत आहेस तू? तो आरोहीच्या विचारात असताना तिथे प्रतीक येतो. त्याला विचारात बघून, मित्रा काय झाले रे, कसला एवढा विचार करतोय? आदित्य भानावर येत, काही नाही रे, मला आरोहीचं काहीच कळत नाही रे. ती कधी चांगली वागते तर कधी अशी तुटकपणे बोलत असते. प्रतीकला माहिती असतं आरोही वहिनी अशी का वागत आहे ते. प्रतीक त्याला समजावत, होत असेल रे वहिनींची चिडचिड, कदाचित त्यांना पण तुझी आठवण येत असेल, पण तू काळजी करू नकोस, वहिनींना समजून घे. बरं आता आपली खूप महत्त्वाची मीटिंग आहे, लक्षात आहे ना?
हो अरे लक्षात आहे. हे काय त्याचीच मी तयारी करत होतो. बरं सगळं काही अरेंज झालं आहे ना? तो आदित्य, तू अजिबात काळजी करू नकोस, सगळं काही व्यवस्थित झालं आहे. काही वेळाने त्यांची मीटिंग चालू असते. मीटिंगमध्ये पण आदित्य आरोहीकडे पाहत असतो. काही वेळाने त्यांची मीटिंग संपते आणि ते एक एक करून जायला निघतात. आदित्य न राहून आरोहीला त्याच्या कॅबिनमध्ये बोलावतो. ती पण त्याच्या कॅबिनमध्ये येते. तो तिच्याकडे पाहत, आरोही तू ठीक आहेस ना? तुला काही झाले आहे का? ती त्याची नजर चोरत, मी ठीक आहे, ते माझं डोकं दुखत आहे, मी जाऊ का घरी? बरं ठीक आहे जा आणि काळजी घे. एवढं बोलून ती तिच्या केबिनमध्ये जाते. तिचं सामान घेते आणि जायला लागते. आदित्यला तिची काळजी वाटत असते म्हणून तो विचार करतो आणि आरोहीला घरी सोडून येऊ आणि तो पण तिच्यामागे जायला लागतो. इकडे आरोहीने कॅब बुक केली होती पण अजून आली नसल्यामुळे ती वाट पाहत होती. तोच आदित्य तिच्याजवळ येतो. ती एवढ्या विचारात असते की आदित्य तिला 3 ते 4 वेळा आवाज देतो पण तिचं लक्ष नसतं. तो तिचा हात पकडून तिला साईडला घेऊन येतो. तशी ती भानावर येते. तो तिच्याकडे पाहत, आरोही काय झालं आहे, अशी का वागत आहेस तू? तो तिचा चेहरा ओंजळीत घेऊन, आरोही प्लीज काहीतरी बोल, अशी शांत शांत नको राहू. आरोही त्याच्या डोळ्यात पाहत तिला त्याच्या डोळ्यात प्रेम दिसत होतं. तिला काही वेळासाठी असं वाटत असतं की आताच आदित्यला सांगावं की ती पण त्याच्यावर किती प्रेम करते. पण ती विषय बदलत, ते माझे डोकं खूप दुखत आहे, त्यामुळे मला ठीक नाही वाटत आहे. आदित्य तिच्या डोक्यावरून हात फिरवत, आरोही कसलंही टेन्शन घेऊ नकोस आणि डॉक्टरकडे जा आणि तब्येतीची काळजी घे. उद्या ऑफिसला नाही आलीस तरी चालेल. तोच तिची कॅब येते. आदित्य तिला कॅबपर्यंत सोडायला जातो आणि काळजी घे सांगतो. ती गेल्यावर आदित्य विचार करत, आरोही तू नक्कीच दुसऱ्या कुठल्यातरी गोष्टीचं टेन्शन घेत आहेस पण मला सांगत नाहीये. इकडे आरोही पण आदित्यचा विचार करत होती, तुमच्या डोळ्यात आज मला प्रेम दिसत होतं पण मी काहीही बोलू शकत नाही. आदित्य तुम्ही फक्त अनिशाचे आहात, मी तुमचा आणि अनिशाच्या मध्ये येणार नाही, हेच तुमच्या दोघांसाठी चांगले आहे. इकडे आरोही घरी पोहोचते. फ्रेश होऊन बेडवर आडवी होते. तोच तिचा फोन वाजतो. ती पाहते तर आदित्यचा फोन असतो. ती फोन उचलते. आरोही पोचलीस ना घरी? हो पोचले, मला झोपायचं आहे. एवढं बोलून ती फोन कट करते. इकडे आदित्यला राग येतो. इथे हिच्या काळजीपोटी आपण हिला फोन केला आणि हिला काही बोलायचं नाहीये. आदित्य रागाने त्याच्या टेबलवरचा ग्लास फेकतो. तोच प्रतीक पण आतमध्ये येत असतो. आदित्यकडे पाहत, आदित्य काय झालं, एवढा कसला राग काढत आहेस? तसं आदित्य शांत होत, अरे मी आरोहीच्या काळजीपोटी फोन केला तर तिला आता माझ्याशी बोलायचं पण नाहीये. आदित्य तू जे काही अनिशाशी गोड गोड बोलतो ना, कदाचित त्याचा वहिनींना त्रास होत असेल. अरे पण मी हे सगळं आमच्या दोघांसाठीच करतोय ना. बरं तू काळजी करू नकोस, मी समजावू का वहिनींना? नाही प्रतीक, ते दोघं त्यांच्या कामात बिझी होतात. असाच दिवस निघून जातो. दुसऱ्या दिवशी आरोही ठीक असल्यामुळे ऑफिसला येते. आदित्य पण ऑफिसमध्ये आलेला असतो. पण आज 3 ते 4 तास होऊन जातात पण आरोहीला आदित्यने बोलावलेले नसते म्हणून तिला वाईट वाटत असते.
कदाचित काल मी अशी वागले म्हणून तर नाही ना रागावले हे? प्रतीकला आदित्यच्या साईन पाहिजे असतात म्हणून तो आदित्यजवळ येतो. त्याला असं शांत बसलेलं बघून प्रतीक विचारतो, आदित्य तू ठीक आहेस ना? प्रतीक, मी ठीक आहे. बरं, आज महत्त्वाची मीटिंग आहे तर तू सगळ्यांना बोलव, मी येतोच. आणि त्याआधी आरोहीला पाठवून दे, मला मीटिंगबद्दल सांगायचे आहे. हो, पाठवतो. प्रतीक आरोहीला सांगतो, तुम्हाला आदित्यने बोलावलं आहे. हो, मी जाते. आणि ती आदित्यच्या केबिनमध्ये येते. त्याला आरोहीचा राग आल्यामुळे तो तिच्याशी फक्त कामाबद्दल बोलत असतो आणि खाली बघून बोलत असतो, तिच्याकडे पाहत नाही. आणि आज महत्त्वाची मीटिंग पण आहे, त्याबद्दल तुम्ही प्रतीकसोबत बोलून घ्या, तुम्ही जाऊ शकता. ती तिच्या केबिनमध्ये निघून जाते. आदित्यचा विचार करत असते, आज यांनी माझ्याकडे एकदा पण पाहिले नाही, यांना खूप राग आला आहे वाटतं. तोच इकडे अनिशाचा फोन आरोहीला येतो. सॉरी आरोही, मी त्या दिवशी तुला खूप जास्त बोलले, ते मी तुमच्याबद्दल ऐकून मला खूप वाईट वाटले होते. आरोही पण अनिशाला समजावत, तू काळजी करू नकोस, मी तुझ्यासाठी अजून एक प्लॅन ठरवला आहे आणि हा प्लॅन तुला पण आवडेल. आरोही अनिशाला सांगते, तिला पण आवडतो. Thank you आरोही, मी तुला एवढं बोलून पण तू माझा विचार करते, thank you. बरं मी फोन ठेवते. आणि ती फोन ठेवते. आरोहीने काय प्लॅन केला असेल आणि प्लॅनप्रमाणे अनिशा जाईल की आरोही, बघूया पुढील भागात. आणि कथेचा हा भाग कसा वाटला कमेंट्स करून नक्की कळवा आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि Life marathi story चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.